देव याकुबनं आशीर्वाद देत जध यो लडका मोठा हुया तो याकुबन घरत चांगलं लागतं तु पण न जनावरुनो जंगल मारन चांगलं लागतं तू याकुब रिबिका नो थो पण न येसाव आवडतो होन जध येव जंगल मध्ये वापस आव करू तो हिन घोऱ्याची भूक लागी तद येसावे

न आशीर्वाद देवानी इच्छा थी पण आम कराना आगल रिबिकाए आणि मिलिन मिलीन चाल करी, ये करी। ये अन येसाव बना ढोंग अन कर धोका दीथो इसाक गलढो होवाना पायती हिन काही दीकत कोणी थो याकुबीए येसावना कपडा घाल्या बोकडीना बोकळीना न हिना गलाम आणि हातम लपेटी लिदू फेरी याकूब इसाहक न आईन बोलियो म येसाव छु म हाना वास्तर आयो क तुहे मन आशीर्वाद देनु जद इसाहाके बोकडीना केस न हात लगायो अन हिना कपडाओ नो वास लिदो तद हिन वाट्यु क आ येसाव छ करिन हिये ही हिन आशीर्वाद दिदो फेरी येसाव याकूब ती राग करना लागियो किमक याकूबी येसाव न मोठो होवानो अधिकार अन हिनो आशीर्वाद बी इसकाई लिधो थो करीन ये आम चाल करी क मार्या बा बाद म याकुबन जीवती मारी डलीस पण रिबिकान येसावनी चाल मालूम पडी गई करीन हिएे आणि इसाहाकी याकुबन दुसरा देशम हिवना नातेवाईक आडी रहवानं मोकली दिदो याकुबे घणाच वरस रिबिकाना नातेवाईक आडी હનાબાદ યોવખત હી યહા કરી લીધો અન હીન 12 લડકા અન એક લડકી હુઈ દેવે હીન ઘનો ધનવાન કર્યો ફેરી હીનાબાદ 20 વરસ કનાન દેશમાં આપનું ઘર છોડીન રહયા પર יעકુબ હીના પરિવારન હીના નોકરુંન અન હીના જનાવરુંના પુરા ખાન્ન લીન પાપસ હીના ઘર આડી આવન નીકલ્યો याकूब घनो घबराव करू किनो भाई एसाव हाक्या बी हिन मारानी वाट देखू करतो हुशेन। करीन ही हिना घनाच जनावरुना खांड न येसाव आडी भेट समजिन मोकल्या जो सेवकु यो खांडून येसाव आडी लाया था, यो हिन बोल्या तारा दास ये आ खांड तुन भेट समजीन दिदा अन यो जल्दीच आव करत पण येसावे आगलतीच याकूबन माफ करी राख्यो तू अन हिमन एक मेकती मिलीन घनी खुशी हुई फेरी याकूब सुक्ती कनान देश म रवाना फिर फेरी मरी गयो अन याकूब अन येसावे हिनी मुठमाटी दिदी देवे जो करार अब्राहम केड करी राखी तू यो इसहाक कंती Jacup parao